नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना लागला आहे, तर आषाढ महिन्यामध्ये आपण देवीची ओटी भरत असतो. आता सध्या आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिना तर दहा जुलै रोजी चालू झाला आहे. तर या दिवशी आलेला आहे आषाढ महिन्यातील आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी जी असते ती भरायची असते. आता ही ओटी कशी भरायची आणि कशासाठी भरायची, त्याचबरोबर ही एक आषाढ आषाढबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. आपल्याला कोणकोणती कामं करायची आहे, आपल्याला आपल्या घरामध्ये कोणती वस्तू ठेवायची आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनही प्रेस करा, म्हणजे माझे तुम्हाला व्हिडिओ जेव्हा जेव्हा नवीन चॅ येतील तर तेव्हा तुम्हाला त्या चॅनलचं नोटिफिकेशन मिळत जाईल. तुम्ही एक पण असा व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या कुलदेवीचं नाव नक्की मला ना नक्की नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्या कुलदेवीची वस्तू आपल्या कुलदेवीची कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या मुलांवरती आणि घरावरती भरभरून होईल. आषाढ महिन्यामध्ये देवशयनी एकादशी असते आणि तेव्हापासून एकादशीपासून चातुर्मास देखील चालू झाला आहे. त्याचबरोबर याच महिन्यामध्ये गुरुपौर्णिमा, कामिका एकादशीसुद्धा येते. त्याचबरोबर दश अमावस्या येते आणि वेगवेगळे सण येतात, तिथे या दिवशी आश आपण साजरा करत असतो. पण आषाढ महिन्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं काम आपल्याला या महिन्यामध्ये करायचं असतं, ते म्हणजे आषाढ महिन्यामध्ये आपल्याला आषाढ आ कुलदेवीची ओटी जी असते ती भरायची असते. आता ही ओटी आपल्याला का भरायची असते, कारण कुलदेवी जी असते तर ती आपल्या घरामध्ये कुळाचे रक्षण करण्यासाठी काम करत असते आणि ती तिचा एक कुलाचार किंवा कुलधर्म तो असतो ज आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये कुलदेवीची ओटीही भरायची असते. ते आपलं कुलदैवत असतं, स्त्री देवता असते, तर तिची ओटी आपल्याला भरायची असते. आता ही ओटी आपण आपल्या घरच्या घरीच आपल्या कुलदेवीच्या टाकासमोर, फोटो समोर ठेवून, मूर्तीसमोर ठेवून देखील भरू शकतो. आषाढ महिना हा खूप पवित्र महिना आहे असं मानलं जातो आणि या चातुर्मासामध्ये आपण भगवान विष्णूची सेवा करत असतो, कुलदेवीची उपासना करत असतो. याचबरोबर कुलदेवीच्या नावाने देखील ज सुहासनी जेवू घातल्या जातात. त्याचबरोबर या महिन्यामध्ये आषाढ महिन्यामध्ये मंगळवार असतात तर त्याचे उपवास देखील खूप जण करत असतात. तर प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिला ही करत असते, कारण घरातील महिला ही घराची लक्ष्मी असते म्हणून मानली जाते. त्यामुळे हे उपवास आषाढ महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण करत असतो. त्याचबरोबर तर आषाढ महिन्यामध्ये या त्याचबरोबर आपल्याला महिन्यामध्ये कुलदेवीचा कुलाचार देखील करायचा असतो. या त्यामध्ये तिचा कुलाचार आणि तिला आवडणाऱ्या ह्या वस्तू आपण देवीला अर्पण करत असतो. आपल्याला करायचं आहे तर ओटी भरायची असते, तर आपल्याला घरावरती कधी कोणते संकट येऊ नये हे यासाठी आपण देवीची ओटी भरत असतो. कुठली संकटे आपल्या आपल्या घरावरती येऊ देत नाही. आपल्या घरामध्ये सुख, समाधान, धन, धान्य, आयु, आरोग्य असाव्या. त्याचबरोबर या कुलदेवीचा कुलाचं रक्षण करावं यासाठी आपण कुलदेवीचा कुलाचार करणे हे देखील खूप महत्त्वाचं असतं. एखादं घर बघा, तुम्ही बघितलं असेल, त्यांना कुलदेवी माहीत नसते, पण त्यांच्या अनेक प्रक प्र प्रकारच्या अडचणी असतात. त्यांच्या प्र खूप प्रकारचे भोग व असतात, त्यांना भोगावे लागतात. कारण सर्वात प्रथम म्हणजे ते कुलदेवी काय आहे, आपल्या कुलदेवीची सेवा कोणती आपल्याकडनं घरणं. त्यामुळे हे कुलदेवीची पवित्र महिने असतात. जसं काही आपण नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवीची ओटी भरत असतो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये पण भरतो, त्याच पद्धतीने आषाढ महिन्यामध्ये देखील आपण कुलदेवीची ही ओटी भरत असतो, ती भरली जाते. आता ही ओटी तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये भरायची आहे. तर बघा, तुम्ही आषाढ महिन्यातील मंगळवार जो असतो तो त्या मंगळवारी तुम्ही ही ओटी भरायची असते. मग बघा, आता आपल्याकडे फक्त पंधरा जुलैचा एक मंगळवार बाकी आहे, त्याचबरोबर बावीस जुलैचा एक मंगळवार आहे. या दिवशी तुम्ही ओटी भरू शकतात, कारण मंगळवार हा दिवस आपल्याला कुलदेवीसाठी असतो. आता जर तुम्हाला मंगळवारी शक्य नसेल तर आषाढ महिन्यातील आषाढ महिन्यातील कोणत्याही दिवशी तुम्ही ही ओटी भरू शकता, ती भरू शकता. आता अमावस्या आहे जी आहे तर ती चोवीस जुलैला असणार आहे, त्यामुळे तेवीस जुलैला जुलै तोपर्यंत तुम्ही ओटी जी आहे तर ती भरू शकता. जर तुम्हाला मंगळवारी जर शक्य नसेल तर सुतक पिरियड असेल तर तुम्हाला ही ओटी एखाद्या भरता येणार नाही. त्यानंतर आता ही ओटी आपल्याला भरायची तर कोणत्या पद्धतीने भरायची, कशा पद्धतीने भरायची हे आज आपण बघणार आहोत. ओटी भरताना कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत थोडक्यात माहिती देते. अगदी साधी सोपी पारंपरिक पद्धतीने आपण घरच्या घरी ओटी कशी भरायची याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पाहा. सुरू करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन बटन नक्की पूर्ण करा. कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. कुलदेवीचा आपल्याला मान सन्मान करायला करायचा असतो. कुलदेवीचा मान सन्मान करणे म्हणजे आपल्या कुलदेवीच्या नावाने काही गोष्टी आपल्याला करायच्या असतात. आपल्याला काय करायचं आहे, मग कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे. आपल्या कुलदेवीचा फोटोसमोर आपण ओटी भरू शकता किंवा तुमच्याकडे जर टाक असेल तर तुम्ही टाकासमोर सुद्धा तुम्ही ही ओटी भरू शकता.
श्री स्वामी समर्थ जय जय.
त्या दिवशी मंगळवारी तुम्ही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तुम्ही ओटी भर भरू शकता. तुम्ही ही ओटी तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा भरू शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला सुद्धा तुम्ही ही ओटी देऊ शकता. तुम्ही नंतर एखाद्या शुक्रवारी देखील तुम्ही ही ओटी भरू शकता. तुम्ही पंचमी अष्टमी देखील ही ओटी जी आहे ती भरू शकता. सुवासीन महिला देखील ओटी भरू शकते. तुम्ही विधवा असाल तरी देखील तुम्ही ओटी भरू शकता. अगदी तुमचं लग्न झालेलं नसेल तरी तुम्ही ही ओटी भरू शकता. सुवासीन महिला ओटी भरते किंवा विधवा महिला देखील ओटी भरू शकते. ओटी भरायची तर त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, विधिवत करू शकतो. विधवा स्त्री देखील आपल्या अगोदरच आपल्या अगोदर जी आहे ती सुवासिनी नसते, तर त्यामुळे ओटी भरताना तुम्ही तुमच्या मनामध्ये काही विचार न करता तुम्ही तुमच्या देवीचा कुलाचार व कुलधर्म करू शकता. आता ओटी भरताना आपल्याला ओटीमध्ये कोणकोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत याबद्दल आता माहिती घेऊ. आपण घेणार आहोत ते कोणत्या वस्तू, आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत याविषयी माहिती आज आपण पाहणार आहोत. त्याबरोबर गरोदर महिलांनी ओटी भरावी का नाही याविषयी देखील थोडी माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या या यथाशक्तीने ही ओटी कशी भरायची आहे ते आज बघणार आहोत. जशी तुमच्या घराची परिस्थिती असेल तशी तुम्ही परिस्थितीप्रमाणे तुम्ही देवीची ओटी भरू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओटी भरण्यासाठी आपल्याला खणा नारळ आणि देवीची ओटी ही भरायची असते. नारळ हा खण असतो तर तो घ्यायचा आहे. पाण्या नारळ हा ना पाण्याने भरलेला नारळ असावा. खण म्हणजे आपल्याला खणाची साडी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर साडी घेणे नसेल तर तुम्ही तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीस जरी घेतला तरी चालेल. खण ब्लाऊज पीस मिळाला तरी एक नारळ घ्यायचा आहे आणि खण घ्यायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीला ओटी भरण्यासाठी तुम्ही नऊवारी साडीच घेऊ शकता. नऊवारी साडी खास करून देवीची ओटी भरण्यासाठी वापरली जाते, परंतु नऊवारी साडी जर तुमच्याकडं नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल. आता देवीला अर्पण करायची साडी ही सुती किंवा रेशमी असावी, कारण देवी देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि धारण करण्याची करून घेण्याची क्षमता धाग्यांच्या तुलनेमध्ये असते. ओटी भरताना तुम्ही जी ओटी भरता साडी घेणार आहात ती साडी रेशमी असावी. त्या साडीमध्ये सुती असेल तरीही चालेल. तुम्हाला जर साडी घेणं शक्य नसेल तर तुम्ही एखादा ब्लाऊज पीस घेतला तरी चालेल. ती साडी खणाची घेतली नसेल तरीही चालेल. आता त्याचबरोबर साडी स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या कमाईच्या पैशाने घेतलं तरी चालेल. बा ब्लाऊज पीस साडी घेऊन का आणि जे घ्याल ते तुम्ही स्वतः कोणी न दिलेलं असेल तरच ते घेऊ शकता. आपल्याला ओटीमध्ये आलेलं आपण कधी देवीला च चढवू नये. स्वखर्चानं घेतलेलं असावं, ती आपल्याला वापरलेली साडी नसावी.
त्याची काळजी नक्की घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे नवी कोरी साडी असावी. क साडी कधीही आपा आपल्याला ओटीमध्ये घालण्यासाठी ही नवीनच घ्यायची आहे. जुनी साडी इथे आपल्याला चुकूनही घ्यायची नाही. तुम्ही देवीची ओटी भरण्यासाठी त्यामध्ये नारळ घेताय, हा देखील पाण्याने चांगला भरलेला नारळ असावा. त्या आपल्या पैशाने विकत आणून तो ओटीसाठी कधी वापरायचा नाही वापरायचा आहे. हा नारळ आपण स्वतः आणलेला असावा. आपल्याला पाण्याने भरलेलाच नारळ घ्यायचा आहे. इतरांकडून आलेला नारळ चुकूनही आपल्याला वापरायचा नाही आहे. त्याचबरोबर आता स्वखर्चाने घेतलेल्या वस्तू आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावेत, अखंडच वस्तू असाव्यात आणि आपण देवी देवतासाठी जे वापरत असू ते तुकडा तांदूळ अजिबात वापरायचा नाही. तांदूळ घेताना सुद्धा ही एक चूक जी आहे ती मुळीच करायची नाही. आपल्याला व्यवस्थितपणे पाळायची आहे. अगदी मूठभर ता तांदूळ घेऊ नका, त्यावर तर जवळजवळ चांगलं असं भरून घ्या. आपल्याला इथे थोडे जास्त प्रमाणामध्ये तांदूळ घ्यायचे आहेत व तुम्ही एखादा गजरा असेल तर देवीला नक्की अर्पण करू शकता. एकावन्न रुपये यथाशक्ती दक्षिणा द्यावी आणि त्या ओटीमध्ये ठेवायचे आहे. तुम्हाला या ओटीच्या सामानामध्ये जर का तुम्हा तुमच्याकडे एखादी वस्तू नकली मंगळसूत्र असेल, बांगड्या असेल, तुम्ही ते ठेवू शकता. ओरिजिनल असेल तर सोन्याचं मंगळसूत्र तर ठेवण्याची ऐपत प्रत्येकाची असेल असं नाही, पण ऐपत नसेल तर तुम्ही त्या त्या त्यामध्ये हळदी, कुंकू, हळकुंड, सुपारी आणि बदाम, खोबरं, अक्रोड ह्या व पाच वस्तू तुम्ही टाकू शकता. त्यानंतर एखादं फळ तुम्ही अर्पण करायचं. ओटी भरताना देवीला हे घ्यायचं आहे. या बेसिक गोष्टी असल्याच पाहिजे. या या व्यतिरिक्त तुम्ही देवीची सोळा सोळा वस्तूंनी सोळा शृंगारच्या वस्तू ज्या आहेत ते मिळालं शक्य असेल तर नवीन नक्की घ्या. तर त्यामध्ये तुम्हाला मंगळसूत्र, बांगड्या, नेलपेंट, सिंदूर, पेन्सिल या वस्तू तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एका कागदामध्ये पुडीमध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, ते तुम्हाला ओटीच्या सामानामध्ये ठेवायचं आहे. आणि गजरा नसेल तर एखादं फूल तरी तुम्ही देवीला घेऊ शकता. नंतर तुम्ही या ओटीसोबत ठेवू शकता. या व्यतिरिक्त सोळा शृंगारचं जे सामान आहे, जे साहित्य आहे ते तुम्ही तुमच्या उपलब्ध असेल तर ते ठेवलं तरी चालेल. आणि हे सर्व ओटीचं साहित्य तुम्हाला एका ताटामध्ये ठेवायचं आहे. बघा, हे ताट जे आहे ते आहे तर ते ओटीचं आपल्याला स्टीलचं घ्यायचं आहे, तर कोणत्याही धातूचं ताट ते नसावं आणि आपल्याला स्टीलचं ताट घ्यायचं आहे हे तर चालणार नाही. ताटामध्ये आता आपल्याला प्रथम साडी ठेवायची आहे, त्यावरती ब्लाऊज पीस ठेवायचा आहे, त्यावरती नारळ ठेवायचा आहे. हे सर्व जे साहित्य आहे ते आपण घेतलेलं त्या ता त्या साडीवरती आपल्याला ठेवायचं आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे आणि आपल्याला छान तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर जे जे साहित्य आहे ते आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि डोळे बंद करून आपल्या तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या कुलदेवीचा स्मरण करून घ्यायचं आहे. आणि हे ताट ओटीत म्हणजे आप म्हणजे आपल्या हातामध्ये जे आहे ते आपल्या छातीला लावायचं आणि आपल्या कुलदेवीला सांगायचं की हे देवी आई, मी तुझी ओटी भरत आहे. मी तुझ्या तुझ्या मूळस्थानावर येऊन मला ही ओटी भरणं शक्य नाही, तर इथूनच मी तू या ओटीचा माझ्या स्वीकार कर, कुळा माझ्या कुळाचं रक्षण कर, माझ्या मुलाबाळांचं रक्षण कर. आपल्याला आपल्या देवीच्या डोक्यावरून पायापडे सात वेळेस उतरवायचं आहे.
पाच वेळेस उतरवू शकता आणि त्यानंतर ती आपली देवी ती कुलदेवीच्या मंत्राचा जप करावा आणि त्या देवीला नमन करायचं आणि तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या पद्धतीने तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे आणि भरून खूप चांगला फायदा झालेली ही सेवा खूप चांगला झालेली आहे. तर आणि महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही मी सांगितलेली सेवा तुम्ही नक्की क करून बघा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.